नमस्कार, मी Doctor Manjiri Valsangkar, Director, Bhide Hospital Test Tube Baby Centre, Navi Peth, Pune. आज आपण एक पेशंटचा प्रश्न घेतोय की डॉक्टर, मला टेस्ट ट्यूब बेबी करायचंय, पण मी असं ऐकलंय की काही पेशंटला भरपूर अंडी मिळतात तर काही पेशंटला खूपच कमी अंडी मिळतात, तर हे कसं काय? आता बऱ्याच वेळेला पेशंट ज्या वेळेला टेस्ट ट्यूब बेबीसाठी एनरोल करतात त्यावेळेला आम्हाला त्यांना सांगता येणं शक्य होत नाही की किती अंडी मिळतील. पाळीच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपण ज्या वेळेला एएफसी स्कॅन करतो त्यामध्ये दोन्ही बाजूच्या अंडकोशामधली बाळ होणारी आणि न होणारी म्हणजे टोटल अंडी जी काय आपल्याला उपलब्ध आहेत त्या महिन्यामध्ये त्याची मोजमाप केली जाते. आता लहान वयातल्या पेशंटला नेहमी दहा पंधरा पेक्षा जास्त अंडी असतात, त्यातलं बाळ होणारं कोणतं हे ऑपरेशनच्या दिवशी आपल्याला समजतं. त्याचबरोबर उतार वयातली जर पेशंट असेल, पस्तीशीच्या पुढची असेल किंवा एंडोमेट्रिओसिस, फायब्रॉइड असे काही गुंतागुंतीची आधी शस्त्रक्रिया झाले असतील किंवा मूल होण्याची कार्यक्षमता रक्ताच्या तपासणी आणि सोनोग्राफीनी अतिशय कमी आहे असं जर कळलं तर त्या पेशंटला टेस्ट ट्यूब बेबीमध्ये अंडी नेहमी कमी मिळतात. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर आपल्याला व्यवस्थित अंडी मिळतील का नाही हे आपल्याला इंजेक्शन घेतल्यानंतर ओव्हम पिकअपच्या दिवशी अंडी बाहेर काढल्यानंतरच समजतं की ही जी अंडी आपण वाढवली आहेत इंजेक्शन घेऊन त्यापैकी बाळ होणारं अंड कोणतं, पोकळ अंडी कोणती आणि साधारण किती बाळ आपण बनवू शकू. त्यामुळे टेस्ट ट्यूब बेबी सुरू करण्याआधी जरी सोनोग्राफीमध्ये बीजांडांमध्ये काही स्त्रीबीज दिसत असतील तरी त्या सगळ्या स्त्रीबीजांमध्ये बाळ बनवण्याची कार्यक्षमता नसते. म्हणून लहान वयात जर टेस्ट ट्यूब बेबी वेळेत केलं तर अंडी नेहमीच चांगली आणि भरपूर मिळतात आणि वय उलटून गेल्यानंतर जर टेस्ट ट्यूब बेबी केलं तर मात्र अंडी अतिशय कमी पण मिळतात आणि त्यांची कार्यक्षमता पण अतिशय घटलेली असते, त्यामुळे सक्सेस रेट्स हे कमी येतात. धन्यवाद.